आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण, कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूसकर माध्यमिक विद्यालयात विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत, विविध उपक्रमांचे आयोजन. 10वी 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, पुस्तक वाटप, खाऊ वाटप. पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालयात विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आलं. मुलांचा उत्साह वाढावा यासाठी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभ प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष उदय परांजपे, उपाध्यक्ष विश्वास रावळ, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक तानाजी करांडे, ज्येष्ठ शिक्षक आनंदराव सावंत, सर्व शिक्षक, शिक्षिका, पालक उपस्थित होते. पालकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, शिक्षकांमध्ये उत्सुकता दिसून येत होती. सर्वजण शाळेकडे येण्यास आतुर झालेले दिसत होते. सर्व विद्यार्थ्यांचे औक्षण करून मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. 10वी 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा पालकांचा सत्कार करण्यात आला. पाचवी ते आठवी सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलं. सर्व विद्यार्थी नवीन पुस्तके, नवीन मित्र मैत्रिणी यांना भेटून खूप आनंदित झाले होते. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मुख्याध्यापक जान्हवी पाटील, सिद्धी ढोले यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग प्रमुख बळीराम पोद्दार यांनी केलं. पुस्तक वाटप नियोजन साबीर शिकलगार, विकास कांबळे यांनी केले. आभार सुनील पुदाले यांनी मानलं.